मैत्री म्हणजे काय असतं हे सांगायला शब्द पुरत नाहीत. आज माणसापेक्षा कधी कधी प्राण्यांचं नातं अधिक खरं आणि निस्वार्थ वाटायला लागतंय. याचा अगदी हृदयस्पर्शी अनुभव एका viral झालेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो सध्या हा व्हिडिओ प्रचंड वेगानं शेअर केला जात आहे. जगात सगळ्यात पवित्र नातं कोणतं असेल तर ते म्हणजे मैत्री, आणि या मैत्रीचं खरं स्वरूप शब्दांनी नाही तर कृतीनंच दाखवलं जातं. आज जिथं माणसाच्या नात्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, तिथं प्राणी मात्र नातं निभावण्यात मागे नाहीत. एका पुराच्या पाण्यात वाहणाऱ्या नदीत एक म्हैस मृत्यूच्या काठावर पोचली होती. तिच्या अवतीभोवती कोणी नव्हतं. पाणी प्रचंड प्रमाणे वाहत होतं. आशा संपली होती, पण तेवढ्यात अचानक तिची एक मैत्रीण धावत आली आणि तिनं भयंकर प्रवाहात स्वतःची पर्वा न करता त्या पाण्यात उडी घेतली आणि एक अशक्य वाटणारा थरार सुरू झाला. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक म्हैस प्रचंड वेगाने वाहणाऱ्या नदीच्या प्रवाहात अडकलेली दिसते. ती जीव वाचवण्यासाठी धडपडत असतानाच अचानक दुसरी म्हैस धावत तिथे येते. ती कोणताही विचार न करता अगदी आपला जीव धोक्यात घालून पाण्यात उडी घेते आणि अडकलेल्या मैत्रिणीपर्यंत पोहोचते. तिच्या सोबतीनं, आधारानं व चिकाटीनं अखेर ती म्हैस तिला बाहेर काढण्यात यशस्वी होते. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलं आहे, मैत्रीण वाहते पण एक मूक प्राणी तिला सोडून जात नाही. ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्यात उतरते, धीर देते आणि अखेर तिला वाचूनच दम घेते. हा व्हिडिओ पाहून अनेक जण युजर्स भावूक झालेले आहेत. जिथे कोणीही मदतीला येत नाही तिथे एक म्हैस दुसऱ्या म्हशीसाठी आपला जीव पणाला लावते, असा एक युजर्स म्हणतोय. तर दुसरा युजर्स म्हणतो, प्राणी कधी कधी माणसाहून चांगली मैत्री निभावतात. या घटनेतून मित्रांनो एक गोष्ट स्पष्ट होते, खरी मैत्री खरी असेल तर संकट कितीही मोठं असलं तरी त्यातून सोबत बाहेर पडता येतं. हा व्हिडिओ म्हणजे नुसतं एक दृश्य नसून मैत्रीचं शुद्ध आणि निस्वार्थ रूप आहे, जो प्रत्येकानं पाहायला हवा आणि एकदा तरी असा विचार करायला हवा की आपणही कोणाच्या मदतीसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून अशी धाव घेतो का. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.